दोन हजार अठराची गाडी आहे.
दोन हजार अठरा.
हा, दोन हजार अठराची गाडी आहे बोलेरो पिकअप. तिचा सात लाख रुपये असा ऑफर ठेवलेला आहे. निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे.
हो. अं, भाऊ, जे हेवी ट्रक वगैरे पण विक्रीसाठी आहे का?
या अशा खूपसूरत आणि अशा छान डिझाईन मध्ये केलेली, अशा चांगल्या कंडिशन मध्ये चांगल्या कंडिशन मध्ये ही गाडी बघा तुम्ही मित्रांनो, अशा बनवलेली आहे एकदम छान. काहीच करायची गरज नाही, काहीच, फक्त घेऊन जायचं, सर्व्हिसिंग करायची आणि चालवायची. डिझाईन वगैरे काही करायची गरज ठेवलेली नाही मित्रांनो. ऑन रेडी केलेली आहे. फक्त या आणि या गाडी घेऊन जा. पिकअप घ्यायला आले आणि आमच्याकडे नाही आले तर मग तुम्ही काय पिकअप घ्यायला आले असं असं म्हणण्यानं काही अर्थ नाहीये, कारण की सर्वात जास्त पिकअप आम्हीच देतो.
ही गाडी तर पुरी नवरीसारखी सजवलेली हो.
नवरी सारखी फक्त नवरदेव पाहिजे संदीप भाऊ, फक्त नवरदेव.
हा का?
आणि नवरदेव बी असा पाहिजे, त्याला चांगला नवरदेव पाहिजे. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. दोन हजार सतराचा मॉडेल आहे. सात लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. निगोशिएबल आहे संदीप भाऊ, कमी करणार आहे ऑन टेबल. आणि पेपर पूर्ण नवीन भेटणार आहे. पासिंग इन्शुरन्स एकदम नवीन भेटणार आहे. गाडी बी नंबर बी त्याचा ट्रिपल सेवन आहे संदीप भाऊ, शे- शेवटी ट्रिपल सेवन आहे.
ट्रिपल सेवन.
त्याच्यानंतर आपण पुढे बघूया, दोन हजार सोळाची गाडी आहे. चांगल्या कंडिशन मध्ये ही बी गाडी आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडेसहा लाख रुपये. पेपर नवीन आहे, टायर चारी बटन आहे. कमी जास्त निगोशिएबल होणार आहे बैठकीत, ऑन टेबल कमी जास्त करू आपण. दोन हजार सोळाचा मॉडेल.
दोन हजार सोळा.
त्याच्यानंतर आपण येऊया पिकअप मध्ये बी तीन मॉडेल आहे, एक वन पॉईंट थ्री, एक वन पॉईंट सेवन आणि एक मॅक्सी ट्रक.
मॅक्सी ट्रक.
हा, तर ही जी आहे तर वन पॉईंट थ्री आहे, ती बघितली, ती बी वन पॉईंट थ्री आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आपण पुढे बघू राहिलो, हे मॅक्सी ट्रक आहे. एम एच एकवीस मध्ये जी गाडी आहे ही मॅक्सी ट्रक आहे, लहानीवाली पिकअप.
हं. अच्छा.
लहान पिकअप जे म्हणतात ना, शॉर्ट बॉडीवाली, ती आहे मॅक्सी ट्रक. हे दोन हजार एकोणीस ची गाडी आहे.
दोन हजार एकोणीस मॉडेल.
इथं आपण साडेसहा लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे. पेपर इथे नवीन, इन्शुरन्स नवीन, पासिंग भेटणार आहे. गाडी चांगल्या कंडिशन मध्ये आहे. टायर वगैरे पूर्ण बटन आहे हिचे. गाडी अशा छान कंडिशन मध्ये आहे. लोन नाईन्टी पर्सेंट लोन होतो, दहा पर्सेंट फक्त डाऊन पेमेंट करायची आहे.
म्हणजे किती भरावं लागेल हिला?
हिला कमीत कमी भरावं लागेल तुम्हाला पन्नास ते साठ हजार.
पन्नास साठ हजार रुपये.
हा हो, आणि जेवढं जास्त डाऊन पेमेंट भरलं तेवढं तुम्हाला व्याज वगैरे कमी येणार.
पन्नास साठ हजार रुपये. हा.
हे तर शेवटची गोष्ट आहे आणि नसलेला उपयोग नाही.
हम्म.
ज्याच्याकडे कमी डाऊन पेमेंट आहे त्याचं त्याला बी आपण गाडी घेऊन देतो. फक्त झिरो डाऊन पेमेंटवर जमत नाही आपल्याकडे.
जमत नाही.
झिरो डाऊन पेमेंटवर आपल्याकडे कोणतीही गाडी अवेलेबल नाही आहे मित्रांनो. जे ज्याला सांगून काही ते हा काहीतरी डाऊन पेमेंट द्यावं लागणार आहे.
हा हा. तर काय सांगता भाऊ या गाडीवर?
आता याच्यानंतर आपण बघूया दोन हजार सोळाची वन पॉईंट थ्री, साडेसहा लाख रुपये ऑफर आहे.
हम्म.
पेपर नवीन भेटणार, नवीन इन्शुरन्स, नवीन पासिंग, टायरीचे साठ सत्तर टक्के कंडिशन मध्ये आहे. दोन्ही टायर पुढचे बी आणि मागचे बी. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया one point seven.
Model Model.
दोन हजार सोळाचा मॉडेल आहे.
दोन हजार सोळा.
सोळाचा मॉडेल आहे. पेपर नवीन आहे.
ऑफर काय दिला?
ऑफर साडेसहा लाख रुपये, निगोशिएबल आहे ऑन टेबल.
हो.
हा, त्याच्यानंतर आपण बघूया दोन हजार एकोणीसचा वन पॉईंट सेवन मित्रांनो, एम एच ट्वेंटी मध्ये अशा छान कंडिशन मध्ये गाडी अवेलेबल आहे. एम एच ट्वेंटी मध्ये तेरा सत्याऐंशी, आठ लाख रुपयाचा ऑफर ठेवलेला आहे. वन पॉईंट सेवन आहे, one point seven extra long.
seven Extra long.
हा, जे मार्केटमध्ये समजा चालतात one point three maxi truck आणि एक्स्ट्रा लॉंग, तिन्ही गाड्या सारखेच चालतात, काय अडचण नाही आहे. तर याचा आपण ऑफर ठेवलेला आहे आठ लाख रुपये संदीप.
आठ लाख रुपये कमी होऊन जाईल.
निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार.